नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलोय आपण छोटंसं एक गीत. मित्रांनो, खरं तर हे गीत सर्व मेंढपाळ बांधवांसाठी तयार करण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि हां, व्हिडिओत काही जर चूक झाली मित्रांनो तर माफ करून द्या, कारण आपण एवढं मोठं सिंगर नाही, पण छोटंसं एक मेंढपाळाविषयी मित्रांनो सुचलं म्हणून तयार करतोय मित्रांनो. कारण की बघू शकता मित्रांनो, इकडं उन्हाळ्यात मित्रांनो पावसाळ्याचं जे वातावरण सुरू झालं आहे, तर ह्या अनुषंगाने मित्रांनो आपण एक छोटंसं गीत तयार केलं आहे. तर मित्रांनो, गीत असे: देवा रे देवा रे देवा रे देवा रे, पाठीवरचा संसार आमचा, हातावरच पोट रे. पाठीवरचा संसार आमचा, हातावरच पोट रे. देवा रे देवा रे, नको करू दशा आमची, नको करू दशा रे. देवा रे देवा रे, रानोमाळी फिरून आम्ही भरतो आमचं पोट रे. रानोमाळी फिरून आम्ही भरतो आमचं पोट रे. देवा रे देवा रे देवा रे देवा रे, हातावरी भाकर घेऊन खातो मिरची चटणी. हातावरी भाकर घेऊन खातो मिरची चटणी रे. उन्हाळ्यात पावसाळा कशी केली रे दशा. उन्हाळ्यात पावसाळा कशी केली रे दशा, कशी केली रे दशा. देवा रे देवा रे, मुक्या या जीवाची, मुक्या या जीवाची किती घेशील रे दशा, किती घेशील रे दशा. आला कुड खायला रे घास त्यांच्या मुखात, आला कुड खायला रे घास त्यांच्या मुखात. देवा रे देवा रे, देवा रे, देवा रे. ह्या रे दुनियेत देवा झालं खूप पाप रे. ह्या रे दुनियेत देवा झालं खूप पाप रे. त्यांच्या या पापाची शिक्षा नको देऊ मुक्या जीवा. त्यांच्या या रे पापाची सजा नको देऊ मुक्या जीवा. काय गुन्हा आहे यांचा सांग तू रे एकदा. काय आहे यांचा गुन्हा सांग तू रे एकदा, सांग तू रे एकदा. देवा रे, देवा रे, देवा रे, देवा रे. मुक्या या रे जीवाची नको करू हाल रे. मुक्या या रे जीवाची नको करू हाल रे. नको करू हाल देवा, नको देऊ वनवास रे. नको करू हाल देवा, नको करू वनवास रे. एकदा जरी रे पडला पाऊस रे, एकदा जरी रे पडला पाऊस रे, सारा चारा नाश होतो कुणाला रे सांगू. सारा चारा नाश होतो कुणाला रे सांगू. देवा रे, देवा रे, देवा रे, देवा रे. स्वतःपेक्षा जास्त देवा तुला रे मानतो. स्वतःपेक्षा जास्त देवा तुला रे मानतो. म्हणून ही शिक्षा तू आम्हाला का देतो? म्हणून ही शिक्षा देवा आम्हाला का देतो? देवा रे, देवा रे. तर मित्रांनो, हे छोटंसं गीत तयार केलं आहे. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.